नमस्कार. तर पहा, शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार एकवीस mahatet दोन हजार एकवीसच्या तयारीसाठी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयामधील उपपत्ती आणि पहा थॉर्नडाईक यांच्यावर आधारित जे काही पहा महत्त्वाचे प्रश्न असतील तर ते सर्व प्रश्न आपण या ठिकाणी पहा स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. तर जे प्रश्न तुम्हाला पहा परीक्षेमध्ये पहा विचारले जातील असे प्रश्न या ठिकाणी आपण या ठिकाणी पहा काढलेले आहेत. तर यासाठी हा व्हिडिओ पहा शेवटपर्यंत पाहता, या ठिकाणी कोणताही प्रश्न पहा मिस करू नका, कारण पहा या ठिकाणी एक एक प्रश्न खूप महत्त्वाचा असतो. या ठिकाणी आपण या आधी सुद्धा पहा यावर आधारित म्हणजे काय जे काही प्रश्न या ठिकाणी पहा तुम्हाला पाहायला मिळतील तर ते प्रश्न या ठिकाणी आपण थॉर्नडाईक यांची उपपत्ती असेल किंवा उपपत्त्यांचं वर्गीकरण असेल तर यावर आधारित तुम्हाला पाहायला मिळतील. त्याच्यामुळे ते जर व्हिडिओ तुम्ही पहा आधी पाहिलेले नसतील तर ते व्हिडिओ आधी पहा आणि त्याच्या आणि त्याच्यानंतर हा व्हिडिओ पहा, त्याच्यामुळे तुम्हाला हे प्रश्न समजतील आणि पहा सोडवता येतील. तर आता या ठिकाणी हा व्हिडिओ क्रमांक पाच चौथा आहे आणि mahatet दोन हजार एकवीसच्या तयारीसाठी हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर पहा चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर आज या ठिकाणी आपण या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट या ठिकाणी पहा दोनशे ठेवत आहोत. या ठिकाणी दोनशे लाईक या ठिकाणी आपल्या व्हिडिओला मिळायला हवेत. तर पहा या ठिकाणी प्रश्न पहिला आहे की थॉर्नडाईकच्या संयोजनवादी उपपत्तीचा पाया कोणता? तर पहा थॉर्नडाईक यांच्या उपपत्ती आपण पहा पाहिलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये पहा त्यांनी संयोजनवादी उपपत्ती असेल किंवा पहा सहचार्यवादी उपपत्ती असेल किंवा पहा सहसंबंध उपपत्ती असेल तर या प्रकारच्या त्यांनी उपपत्त्या मांडलेल्या आहेत आणि या संयोजनवादी उपपत्तीचा पाया खालीलपैकी नेमका कोणता आहे ते आपल्याला सांगायचं आहे. तर पहा पर्याय आहेत पहा मानसशास्त्रीय निष्कर्ष हे रक्ताभिसरण संस्थेशी निगडीत असणे, चेतक व प्रतिसाद यांच्यामध्ये परस्पर संबंध निर्माण होणे, अध्ययन प्रक्रियेत कृतीला महत्त्व न देणे, चेतकाचे प्रतिसादाशी साहचर्य निर्माण झाले नाही तरीही अध्ययन होणे. तर पहा आता या ठिकाणी तुम्हाला संयोजनवादी उपपत्तीचा पाया कोणता आहे ते या ठिकाणी सांगायचं आहे. तर यासाठी जर तुम्ही पहा पाठीमागचा व्हिडिओ म्हणजे पहा थॉर्नडाईकवरती आपण जो व्हिडिओ पहा पाहिला तर तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल तर या ठिकाणी तुम्हाला नक्कीच संयोजनवादी उपपत्तीचा पहा पाया सांगता येणार आहे. तर पहा या ठिकाणी थॉर्नडाईकची जी काय संयोजनवादी उपपत्ती आहे, पहा संयोजनवादी उपपत्ती म्हणजे पहा सहचार्यवादी उपपत्ती या ठिकाणी पहा लक्षात ठेवायचं आहे. पहा सहचार्यवादी उपपत्ती असेल किंवा संयोजनवादी उपपत्ती असेल किंवा या ठिकाणी पहा सहसंबंध उपपत्ती असेल तर या सर्व एकच उपपत्त्या आहेत. आणि थॉर्नडाईकने या ठिकाणी चेतक आणि प्रतिसाद यांच्यामध्ये जे काही पहा संबंध असतात किंवा परस्पर संबंध असतात तर या संबंधावरती पहा निर्माण होण्यावरती या ठिकाणी या संयोजनवादी उपपत्तीचा पाया अवलंबून असतो. म्हणजे या ठिकाणी पहा स्टिम्युलस आणि पहा रिस्पॉन्स तर हा जो काही बॉन्ड आहे तर पहा बॉन्ड आहे तर हाच बॉन्ड या ठिकाणी या संयोजनवादी उपपत्तीचा पहा पाया आहे म्हणून पहा पर्याय क्रमांक बी तर हे याचं अचूक उत्तर आहे. प्रश्न पुढचा आहे पहा थॉर्नडाईक यांच्या बुद्धिमापनाच्या बहुघटक उपपत्तीवर आधारित कसोटी खालीलपैकी कोणत्या घटकांनी तयार झाली आहे? तर पहा आपण थॉर्नडाईक यांची पहा बुद्धिमापनाची बहुघटक उपपत्ती पाहिली आणि त्याच्यामध्ये पहा या बहुघटक उपपत्तीवर आधारित एक कसोटी पहा तयार करण्यात आलेली आहे. तर जी कसोटी या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या घटकांनी तयार झाली तर आपल्याला ते सांगायचं आहे. तर पहा वाक्यपूर्तता, गणित, युक्तिवाद, स्मृती, दिशानुगमन.
तर अशा प्रकारे या ठिकाणी हे चार घटक आहेत आणि यापैकी कोणत्या घटकांनी ही तयार झाली हे सांगायचं आहे. तर पहा पर्याय आहेत फक्त एक, फक्त चार, फक्त दोन व तीन की सर्व पर्याय बरोबर. तर आता या ठिकाणी उत्तर तुमचं सांगायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाठीमागील व्हिडिओ पाहिला असेल, जर तुम्हाला थॉर्नडाईक यांच्या संपूर्ण उपपत्त्या समजल्या असतील तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला शंभर टक्के येणार आहे. तर पहा थॉर्नडाईक यांनी जी बुद्धिमापनाची बहुघटक उपपत्ती मांडली आणि त्याच्यावर आधारित जी कसोटी तयार करण्यात आली तर त्याच्यामध्ये वाक्यपूर्तता तर हा घटक पहा वापरण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर पहा गणिती युक्तिवाद, त्यानंतर पहा स्मृती, तर स्मृती म्हणजेच पहा या ठिकाणी पहा शब्दसंपत्ती येणार आहे आणि त्यानंतर पहा दिशानुगमन. तर या ठिकाणी हे जे काही चार घटक आहेत तर या चार घटकांनी ही कसोटी पहा तयार करण्यात आलेली आहे. म्हणजेच या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे पहा पर्याय क्रमांक डी, सर्व पर्याय बरोबर. म्हणजेच पहा थॉर्नडाईक यांच्या बुद्धिमापनाच्या बहुघटक उपपत्तीवर आधारित जी कसोटी तयार करण्यात आली तर ती वाक्यपूर्तता, गणिती युक्तिवाद, स्मृती किंवा शब्दसंपत्ती आणि दिशानुगमन या चारही घटकांनी तयार झालेली आहे. तर पहा पुढचा प्रश्न पाहूया. आध्ययन उपपत्तीचा ज्ञानात्मक आध्ययन उपपत्ती या वर्गात खालीलपैकी कोणत्या उपपत्तीचा समावेश होत नाही? तर आता या ठिकाणी आपण एक व्हिडिओ पाहिला ज्याच्यामध्ये आपण सर्व उपपत्तींचा पहा वर्गीकरण केलेलं आहे. तर आता या ठिकाणी पहा हा प्रश्न पाठीमागे विचारला गेलेला होता की आध्ययन उपपत्तीचा ज्ञानात्मक आध्ययन उपपत्ती या वर्गात खालीलपैकी कोणत्या उपपत्तीचा समावेश होत नाही. म्हणजे पहा जो काय आपण वर्ग पाहिला पहा ज्ञानात्मक आध्ययन उपपत्ती, त्यानंतर पहा दुसरा वर्ग पाहिला सहचार्यवादी उपपत्ती आणि तिसरा आधुनिक उपपत्ती. तर हा जो काय दुसरा प्रवर्ग आहे किंवा वर्ग आहे ज्ञानात्मक आध्ययन उपपत्ती, याच्यामध्ये कोणत्या एका उपपत्तीचा समावेश होत नाही हे आपल्याला सांगायचं आहे. तर पहा गेस्टाल्टची सम समाकारवादी उपपत्ती, कर्ट लिवनची क्षेत्रीय उपपत्ती, टॉलमनची संकेत आध्ययन उपपत्ती की स्किनरची साधक अभिसंधान उपपत्ती. तर आता या ठिकाणी ज्ञानात्मक आध्ययन उपपत्त्या कोणत्या आणि यापैकी कोणती उपपत्ती ज्ञानात्मक उपपत्ती नाही हे आपल्याला सांगायचं आहे. तर पहा यापैकी स्किनरची साधक अभिसंधान उपपत्ती तर ही या ठिकाणी पहा साहचर्य या प्रकारची पहा उपपत्ती आहे, साहचर्य उपपत्ती किंवा पहा सहसंबंध उपपत्ती, तर या प्रकारची ही उपपत्ती आहे. आणि या ठिकाणी गेस्टाल्टची समाकारवादी उपपत्ती, कर्ट लेवनची क्षेत्रीय उपपत्ती आणि टॉलमनची संकेत आध्ययन उपपत्ती, ज्ञानात्मक आध्ययन उपपत्ती तर या वर्गामध्ये या उपपत्तींचा समावेश होतो. परंतु पाच चौथी उपपत्ती स्किनरची साधक अभिसंधान उपपत्ती तर या वर्गात मोडत नाही. प्रश्न पुढचा आहे पहा, आध्ययन उपपत्तीची आवश्यकता खालीलपैकी कशासाठी पहा भासत नाही? तर या ठिकाणी आपले अध्ययन अध्यापन कोणत्या तत्वावर आधारित आहे याची तार्किक समर्थन देण्यासाठी, कोणत्या कारणास्तव आपण अध्यापन पद्धतीचा वापर करतो याच्या तार्किक समर्थन देण्यासाठी, नवीन अधिक उपयुक्त सामान्यीकरण अस्तित्वात न आणण्यासाठी की निरीक्षण घटनांचे भाकीत आणि वर्णन करण्यासाठी. तर यापैकी कोणत्या कारणासाठी या ठिकाणी अध्ययन उपपत्तींची आवश्यकता भासत नाही हे आपल्याला सांगायचं आहे.
तर पहा आध्ययन उपपत्तींची आवश्यकता किंवा पहा आध्ययन उपपत्ती म्हणजे काय, तर आपण या ठिकाणी पहा पाहिलेलं आहे की अध्ययन अध्यापन चांगल्या प्रकारे होण्यासाठी किंवा अध्ययनामध्ये किंवा अध्यापनामध्ये ज्या काही अडचणी येतील त्या अडचणी सोडवण्यासाठी तर आध्ययन उपपत्तींचा उपयोग होतो. तर याच्यामध्ये पहा आपले अध्ययन अध्यापन कोणत्या तत्वावर आधारित आहे याचे तार्किक समर्थन द्यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला आध्ययन उपपत्तीची आवश्यकता भासते. म्हणजे या कारणासाठी आपल्या ठिकाणी आध्ययन उपपत्तींची आवश्यकता भासत असते. त्यानंतर कोणत्या कारणास्तव आपण अध्यापन पद्धतींचा वापर करतो याचं जर तार्किक समर्थन द्यायचं असेल तर या कारणासाठी सुद्धा पहा आध्ययन उपपत्तींची आवश्यकता भासत असते. त्यानंतर पहा निरीक्षण घटनांचं भाकीत आणि वर्णन करायचं असेल, जे काय आपण निरीक्षण करणाऱ्या घटना असतात त्या घटनांचं भाकीत करायचं असेल किंवा वर्णन करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा पहा आध्ययन उपपत्तींची आवश्यकता भासते. परंतु या ठिकाणी पर्याय क्रमांक जर सी पाहिला की पण नवीन अधिक उपयुक्त सामान्यीकरण अस्तित्वात न आणण्यासाठी तर या ठिकाणी या कारणासाठी आपल्याला आध्ययन उपपत्तीची आवश्यकता भासत नाही. परंतु जर या ठिकाणी पण न हा शब्द नसेल म्हणजे पण निगेटिव्ह जर नसेल म्हणजे नवीन अधिक उपयुक्त सामान्यीकरण अस्तित्वात आणायचं असेल तर त्यासाठी आध्ययन उपपत्तींची आवश्यकता भासते. परंतु या ठिकाणी न आणण्यासाठी अशा प्रकारचं या ठिकाणी निगेटिव्ह सेंटेन्स असल्यामुळे पहा पर्याय क्रमांक सी तर या कारणासाठी आध्ययन उपपत्तींची आवश्यकता भासत नाही म्हणून पर्याय क्रमांक सी हे याचं अचूक उत्तर येणार आहे. प्रश्न पहा पुढचा आहे, थॉर्नडाईकच्या संयोजनवादी उपपत्तीमध्ये भुकेलेल्या मांजरावरती पहा प्रयोग केल्यानंतर अध्ययन प्रक्रियेची पुढीलपैकी कोणती वैशिष्ट्ये दिसून येतात. आता पहा थॉर्नडाईकची आपण संयोजनवादी उपपत्ती पाहिली, त्याच्यामध्ये पहा थॉर्नडाईक यांनी मांजलेल्या मांजरावरती पहा प्रयोग केला होता आणि प्रयोग केल्यानंतर अध्ययन प्रक्रियेची त्याला काही वैशिष्ट्ये पहा दिसून आली, तर ती वैशिष्ट्ये खालीलपैकी कोणती किंवा कोणत्या क्रमाने दिसून आली आपल्या या ठिकाणी सांगायचं आहे. सज्जता, प्रेरणा, तयारी की दृढीकरण. तयारी, सज्जता, प्रेरणा, पुनरावृत्ती, प्रेरणा, शोधनात्मक हालचाली, योगायोगाने यश, यशामुळे पहा दृढीकरण. सज्जता, पुनरावृत्ती, योगायोगाने यश, अपयशामुळे दृढीकरण. तर या ठिकाणी आपल्याला काय सांगायचं आहे की कोणती वैशिष्ट्ये किंवा कोणते टप्पे या ठिकाणी या अध्ययन प्रक्रियेमध्ये दिसून आलेली आहे थॉर्नडाईकच्या संयोजनवादी उपपत्तीमध्ये ते सांगायचं आहे. तर पहा या ठिकाणी आपण टप्पे पाहिले, त्याच्यामध्ये पहा प्रेरणा म्हणजे या ठिकाणी प्रेरणेशिवाय गरज निर्माण होत नाही आणि गरज या ठिकाणी ज्यावेळेस निर्माण होते, प्रेरणा मिळाल्यानंतर पहा गरज निर्माण होते आणि त्यानंतर पहा शोधनात्मक हालचाली या ठिकाणी तयार होतात किंवा निर्माण होतात. म्हणजे पहा काही तरी उद्दिष्ट असल्याशिवाय शोधनात्मक हालचाली होऊ शकत नाही. शोधनात्मक हालचाली सुरू झाल्यानंतर पहा योगायोगाने यश मिळतं आणि योगायोगाने यश मिळाल्यानंतर त्या यशामुळे पहा दृढीकरण होतं, कारण आपण तीच गोष्ट पहा वारंवार करत असतो. थॉर्नडाईकच्या संयोजनवादी उपपत्तीमध्ये भुकेलेल्या मांजरावरती पहा प्रयोग केल्यानंतर अध्ययन प्रक्रियेची प्रेरणा, शोधनात्मक हालचाली, योगायोगाने यश आणि यशामुळे पहा दृढीकरण, तर ही वैशिष्ट्ये दिसून येतात. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. प्रश्न पुढचा आहे पहा आध्ययन उपपत्तीच्या आधुनिक उपपत्ती या वर्गामध्ये खालीलपैकी कोणत्या उपपत्तींचा समावेश होतो? तर पहा आधुनिक उपपत्ती या वर्गामध्ये खालीलपैकी कोणत्या उपपत्तींचा समावेश होतो? स्किनरची साधक अभिसंधान उपपत्ती, ब्लूम यांची प्रभुत्व आध्ययन उपपत्ती, थॉर्नडाईकची सहसंबंध उपपत्ती की बांदुरा यांची सामाजिक आध्ययन उपपत्ती.
तर या ठिकाणी या चार उपपत्ती दिलेल्या आहेत. तर आधुनिक उपपत्तीमध्ये कोणत्या उपपत्तींचा समावेश होतोय सांगायचं आहे. फक्त दोन, फक्त तीन, फक्त एक व तीन की फक्त दोन व चार. तर पहा स्किनरची साधक अभिसंधान उपपत्ती तर ही सहचार्यवादी उपपत्ती या वर्गामध्ये मोडते. त्यानंतर पहा थॉर्नडाईकची सहसंबंध उपपत्ती ही सुद्धा पहा या ठिकाणी सहचार्यवादी उपपत्तीमध्ये पहा मोडते. आता राहिलेली पहा ब्लूम यांची प्रभुत्व आध्ययन उपपत्ती आणि पहा बांदुरा यांची सामाजिक आध्ययन उपपत्ती, तर या एका दोन आणि चार हे ज्या काही दोन उपपत्ती आहेत तर त्या आधुनिक उपपत्ती या वर्गामध्ये पहा मोडतात. म्हणजे पर्याय क्रमांक डी फक्त दोन आणि चार, तर हे याचं उत्तर येणार आहे. प्रश्न पुढचा आहे पहा, दोन्ही परिस्थितीमध्ये कौशल्य, माहिती, तंत्रे, मनोवृत्ती इत्यादी घटक जर समान असतील तर एका परिस्थितीतील अध्ययन हे दुसऱ्या परिस्थितीतील अध्ययनास मदत करतं. ही समान घटक उपपत्ती पहा कोणी मांडलेली आहे? जड, बॅगले, थॉर्नडाईक, स्किनर. तर पहा प्रश्न समजून घ्यायचा आहे की दोन्ही परिस्थितीमधील जे काही कौशल्य असतील, माहिती किंवा तंत्रे, मनोवृत्ती इत्यादी घटक जर समान असतील तर एका परिस्थितीमध्ये मिळवलेलं जे अध्ययन आहे ते दुसऱ्या परिस्थितीतील अध्ययनास पहा मदत करतं, म्हणजे अध्ययन संक्रमण होतं. तर ही जी काय समान घटक उपपत्ती आहे तर ती कोणी मांडलेली आहे? तर पहा ही समान घटक उपपत्ती आहे आणि पहा समान घटक उपपत्ती किंवा पहा समान अंश उपपत्ती तर ही थॉर्नडाईक यांनी पहा मांडलेली आहे. पहा पर्याय क्रमांक सी याचं उत्तर येणार आहे. प्रश्न पहा पुढचा आहे, अध्ययन उपपत्तींच्या वर्गीकरणामध्ये ज्ञानात्मक उपपत्तीमध्ये खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाचा समावेश होत नाही? तर पहा या ठिकाणी ज्ञानात्मक उपपत्तीमध्ये कोणत्या मानसशास्त्रज्ञाचा समावेश होत नाही? गुत्ती, लेविन, ग्याने की पहा ब्रुनर. तर पहा या ठिकाणी जो काय वृत्ती आहे तर त्याचा समावेश हा सहचार्यवादी उपपत्ती किंवा सहचार्यवादी मानसशास्त्रज्ञामध्ये पहा समावेश होतो आणि लेविन, ग्याने आणि ब्रुनर तर यांचा समावेश ज्ञानात्मक उपपत्ती मानणाऱ्या मानसशास्त्रज्ञांमध्ये समावेश होतो. म्हणजेच पहा पर्याय क्रमांक ए, तर वृत्तीचा समावेश पहा ज्ञानात्मक उपपत्ती उपपत्ती मानणाऱ्या मानसशास्त्रज्ञांमध्ये समावेश होत नाही, म्हणून पर्याय क्रमांक ए वृत्ती हे उत्तर बरोबर येणार आहे. प्रश्न पहा पुढचा आहे, संयोजनवादी उपपत्तींच्या खालील मर्यादांपैकी कोणती मर्यादा अचूक नाही? अचूक नाही या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. पहा अचूक नाही म्हणजे पहा बरोबर नाही किंवा या ठिकाणी पहा चूक आहे. तर पहा या ठिकाणी संयोजनवादी उपपत्तीच्या मर्यादा आपण पहा पाठीमागील व्हिडिओमधून पाहिल्या आहेत. तर या ठिकाणी पहिली मर्यादा आहे पहा यश पुष्कळ वेळा योगायोगाने मिळते, अनावश्यक श्रम होतात, आपली शक्ती वाया जाते, संपादित कौशल्य हे दुसऱ्या परिस्थितीत संक्रमित होतात याची खात्री देता येते. आता या ठिकाणी आपल्याला यापैकी जे काही तीन मर्यादा आहेत त्या ठिकाणी मर्यादा बरोबर आहेत, एक मर्यादा चूक आहे म्हणजे अचूक नाही, तर ती ओळखायची आहे. जर या ठिकाणी तुम्हाला त्या मर्यादा माहिती असतील पहा संयोजनवादी उपपत्तीच्या, तर या ठिकाणी तुम्हाला लगेचच याचं उत्तर येणार आहे. पहा संयोजनवादी उपपत्ती किंवा पहा प्रयत्न प्रमाद उपपत्ती, तर या ठिकाणी त्याच्यामध्ये सांगितलं आहे पहा यश हे पुष्कळ वेळा योगायोगाने पहा मिळत असतं, तर हे या ठिकाणी मर्यादा बरोबर येणार आहे. अनावश्यक श्रम होतात, अनावश्यक हालचाली कराव्या लागतात म्हणजे पहा अनावश्यक श्रम होतात आणि आपली शक्ती सुद्धा पहा वाया जाते. म्हणजे पहा ए, बी आणि सी हे ज्या काय मर्यादा आहेत ते पहा बरोबर आहेत, परंतु पहा संपादित कौशल्य हे दुसऱ्या परिस्थितीत संक्रमित होतात याची खात्री देता येते.
तर या ठिकाणी हे जे काही विधान आहे किंवा ही जी काही मर्यादा आहे ती या ठिकाणी बरोबर नाही, कारण पहा संपादित कौशल्य हे दुसऱ्या परिस्थितीत संक्रमित होतीलच याची खात्री देता येत नाही. तर ही मर्यादा बरोबर आहे, परंतु या ठिकाणी याच्यामध्ये जी काही मर्यादा दिलेली आहे की जे काही वाक्य आहे ते पहा चुकीचं आहे, म्हणून पर्याय क्रमांक डी याचं उत्तर येईल. प्रश्न पहा पुढचा आहे, खालीलपैकी कोणता नियम हा थॉर्नडाईक यांनी सांगितला नाही? तर या ठिकाणी नियम दिलेले आहेत, यापैकी कोणता नियम थॉर्नडाईक यांनी सांगितला नाही ते आपल्याला सांगायचं आहे. पहा परिणामाचा नियम, सज्जतेचा नियम, पुनरावृत्तीचा नियम की पहा परागतीचा नियम. तर पहा आपण थॉर्नडाईक यांनी अध्ययनाचे जे नियम सांगितले ते पाहिले, त्याच्यामध्ये आपण परिणामाचा नियम लॉ ऑफ इफेक्ट पाहिला, सज्जतेचा लॉ ऑफ रेडीनेस आणि पुनरावृत्तीचा म्हणजे पहा law of law of revision law of revision. तर अशा प्रकारे हे तीन नियम हे थॉर्नडाईक यांनी सांगितलेले आहेत, परंतु पहा परागतीचा नियम हा थॉर्नडाईक यांनी पहा सांगितलेला नाही, म्हणून पहा पर्याय क्रमांक डी हे याचं उत्तर येणार आहे. हा नियम थॉर्नडाईक यांनी सांगितलेला नाही. प्रश्न पहा पुढचा आहे, सहसंबंध उपपत्ती कोणी मांडली? ग्याने, थॉर्नडाईक, ब्लूम की स्किनर? तर पहा सहसंबंध उपपत्ती किंवा पहा सहचार्यवादी उपपत्ती तर ही कोणी मांडलेली आहे? तर पहा सहसंबंध उपपत्ती असेल, संयोजनवादी उपपत्ती असेल, प्रयत्न प्रमाद उपपत्ती असेल किंवा सहचार्यवादी उपपत्ती असेल, कोणतीही उपपत्ती जर तुम्हाला विचारली तर ही थॉर्नडाईक यांनी पहा मांडलेली आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर येणार आहे. प्रश्न पुढचा आहे पहा, सहचार्यवादी उपपत्ती नाही तो पर्याय ओळखा. तर यापैकी सहचार्यवादी उपपत्ती कोणती नाही तर तो पर्याय आपल्याला सांगायचा आहे. पहा पर्याय क्रमांक एक पद्धतशीर दृढीकरण उपपत्ती, वर्तनवादी उपपत्ती, साधक अभिसंधान उपपत्ती की अध्ययन अनुदेशन उपपत्ती. तर पहा सहचार्यवादी उपपत्तींचं वर्गीकरण आपण पाहिलं, ज्याच्यामध्ये पद्धतशीर दृढीकरण उपपत्ती, वर्तनवादी उपपत्ती आणि साधक अभिसंधान उपपत्ती, तर या उपपत्तींचा समावेश या सहचार्यवादी उपपत्तीमध्ये किंवा वर्गीकरणामध्ये समावेश होतो. परंतु अध्ययन अनुदेशन उपपत्तीचा जो काही समावेश आहे तो सहचार्यवादी उपपत्तीमध्ये होत नाही, कारण पहा अध्ययन अनुदेशन उपपत्ती ही ज्ञानात्मक उपपत्ती या वर्गीकरणामध्ये मोडते किंवा वर्गात मोडते. म्हणजेच पहा पर्याय क्रमांक डी याचं उत्तर येणार आहे. प्रकारे आपण या ठिकाणी थॉर्नडाईक यांनी मांडलेल्या उपपत्ती, त्यानंतर पहा आपण जे काय उपपत्तींचं वर्गीकरण केलं तर त्यावर आधारित प्रश्न तुम्हाला कशा प्रकारचे कशा स्वरूपाचे विचारले जातील, तर या संदर्भातील महत्त्वाचे आणि I am P प्रश्न जे परीक्षेमध्ये तुम्हाला विचारले जातील तर असे प्रश्न आपण स्पष्टीकरणासह या ठिकाणी पहा पाहिलेले आहेत. तर पाच प्रश्न तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण समजले असतील अशी या ठिकाणी आशा आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या ठिकाणी आपलं टार्गेट पहा कंप्लीट करायचं आहे आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल पहा सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर पहा आपण भेटूया पहा पुढील महत्त्वाच्या व्हिडिओमधून, तोपर्यंत धन्यवाद.